नमस्कार, मी Vijaya Waman. फडणवीसांना आज पश्चाताप होत असेल. शिंदेंना सोबत घेण्याची भरपाईच तेवढी मोठी मोजतात. एकदा नाही दोनदा म्हटले, मला उपमुख्यमंत्रीपद किंवा कोणतंही खातं नको, पण ऐकणारा कोणीच नाही. चाणक्य म्हणून इमेज बनवणाऱ्या फडणवीसांना आता त्यांच्याच पक्षातील नेते त्या योग्य समजत नाहीयेत का, असा प्रश्न निर्माण झाला. तो कसा? तर काल पार पडलेली प्रदेश भाजपच्या कोर गटाची बैठक याचं उत्तर आहे. भाजपकडून निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांच्याकडे देण्यात आली. याच पार्श्वभूमीवरती नुकतीच मुंबईत प्रदेश भाजपच्या कोर गटाची बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या तयारी संदर्भात भाजप नेत्यांची मतं जाणून घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लोकसभा निवडणुकीतील कामगिरी संदर्भातही चर्चा झाली. त्यावेळी राज्यातील मराठा ओबीसी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजातून आलेल्या शिंदेंनाच मुख्यमंत्रीपदी कायम ठेवल्यास काय होईल यावरही चर्चा करण्यात आली. या चर्चेचा सूर पाहता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून देवेंद्र फडणवीस यांच्या तुलनेत एकनाथ शिंदेंना झुकतं माप दिल्याचं बोललं जातंय. त्यासोबतच विधानसभा निवडणुकीत यश मिळवून महायुती पुन्हा सत्तेत आली तर मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांचीच वर्णी लागू शकते अशीही माहिती मिळते. लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या महाराष्ट्रातील खराब कामगिरीनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊन पक्षावर दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांचा हा प्रयत्न निष्फळ ठरल्याची चर्चा रंगली. लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेनं 15 जागा लढवून 7 जागा जिंकल्या, तर भाजपनं 28 जागा लढवून फक्त 9 जागा जिंकल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं 4 जागांपैकी 1 जागा जिंकली. यामुळे महायुतीमध्ये शिंदे गटाने सर्वाधिक चांगली कामगिरी केल्यामुळे शिंदेचं पारडं जड झालंय आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाच्या वाटाघाटीत शिंदे गट अधिक आग्रही राहण्याची शक्यता. सध्या शिंदे गटानं भाजपकडे 288 पैकी 100 जागांची मागणी केली आहे. मात्र भाजपच्या स्थानिक नेतृत्वाकडून इतक्या जास्त जागा देण्यास विरोध असल्याचं सुद्धा बोललं जातंय. तर दुसरीकडे महायुतीत मोठ्या प्रमाणात पडझड सुरू झाली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना ठाकरे यांच्यात राष्ट्रवादी शरद पवार गटात सुनामी येते. मोठ्या प्रमाणात अजित पवारांचे आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना सोडून चाललेत. अजित पवार गटाचे 39 पदाधिकारी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील 39 पदाधिकारी लवकरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. कधी पिंपरी तर कधी चिंचवड, म्हणजे पिंपरी चिंचवड तर कधी नाशिक असे पदाधिकारी आता अजित पवारांना सोडत आहेत. ज्या पुण्यात आणि विशेषतः पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार ठरवतील तीच पूर्व दिशा असायची, तिथे सुद्धा नेते मंडळी दादांना नाकारत आहेत. अशात निवडणुकीच्या तोंडावर दादांना युतीतून बाहेर पडण्याची नामुष्की सुद्धा येऊ शकते. तर दुसरीकडे विषय राहतो शिंदे की फडणवीस यांचा.
तर लोकसभेचा स्ट्राईक रेट पाहता फडणवीस यांच्याऐवजी भाजप राज्यातील नेतृत्वासाठी वेगळा विचार करू शकतं. मात्र शिंदेंचं सध्या महायुतीमध्ये पारडं जड आहे, हेही तितकंच खरं आहे. एकंदरीत 2019 नंतर 2022 आणि 2023 मध्ये केलेल्या बंडखोरीत भाजपनं आणि विशेषतः फडणवीसांनी मी किती डोकेबाज माणूस आहे हे दाखवून दिलं होतं. परंतु त्याच डोकाचे आता काय परिणाम झालेत हेही त्यांनी बघितलंय आणि त्यामुळे शिंदेंना सोबत घेतल्याची सगळ्यात मोठी भरपाई ही आजच्या डेटला भाजपामध्ये फडणवीसांना मोजावी लागते, असं देखील भाजपच्या गोटात बोललं जातंय. याबाबत तुमचं काय मत आहे, कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.